शिंदेंचा शिलेदार महाविकास आघाडीला भारी पडणार? पाटणमध्ये पुन्हा शंभूराज देसाई विरुद्ध सत्यजित पाटणकरांमध्ये सामना. कसं असेल विधानसभेचं गणित? उद्धव ठाकरेंवर थेट तोफ डागणाऱ्या शंभूराज देसाई यांचा पराभव करण्यासाठी ठाकरे गट आणि महाविकास आघाडी काय रणनीती आखणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कसं असणार आहे पाटण विधानसभा निवडणुकीचं चित्र, तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्या अगोदर बोल हटके या आपल्या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. राज्यातील दोन मोठे पक्ष म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पडल्यानंतर राज्याचं राजकारण बदलून गेले आणि त्याची रंगत अवघ्या काही दिवसावर आलेल्या विधानसभा निवडणुकीत पाहायला मिळणार आहे. उद्धव ठाकरेंना सोडून एकनाथ शिंदेंकडे गेलेल्या गद्दारांना पाडणार अशी गर्जनाच ठाकरे गटाचे नेते करत आहेत. यामध्ये ठाकरेंच्या रडारवर असलेलं महत्त्वाचं नाव म्हणजे पाटणचे आमदार आणि राज्याचे महसूल मंत्री शंभूराज देसाई. उद्धव ठाकरेंवर थेट तोफ डागणाऱ्या शंभूराज देसाई यांचा पराभव करण्यासाठी ठाकरे गट आणि महाविकास आघाडी काय रणनीती आखणार हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. पाटण विधानसभा मतदारसंघ हा लोकनेते बाळासाहेब देसाई यांचा बालेकिल्ला आहे. सध्या या मतदारसंघात त्यांचे नातू शंभूराज देसाई हे नेतृत्व करत आहेत. शंभूराज देसाई यांचे कट्टर विरोधक म्हणून ओळखले जाणारे माजी मंत्री आणि सध्या शरद पवार यांच्या पक्षात असलेले विक्रमसिंह पाटणकर आणि सत्यजितसिंह पाटणकर यांचंही या मतदारसंघात वर्चस्व आहे. त्यामुळं येणाऱ्या विधानसभेत पुन्हा एकदा शंभूराजे देसाई यांचं आव्हान असेल. याआधी 2019मध्ये पाटण विधानसभा मतदारसंघात पाटणकर विरुद्ध देसाई अशी दुहेरी लढत झाली होती. या निवडणुकीत शिवसेनेचे शंभूराज देसाई विरुद्ध सत्यजित पाटणकर यांच्यामध्ये सामना झाला होता. त्यामध्ये शंभूराज देसाई विजयी झाले होते. निवडणुकीत शंभूराज देसाई यांना 1,06,266 तर सत्यजित सिंह पाटणकर यांना 92,091 मतं मिळाली होती. गेल्या 5 वर्षापासून शंभूराज देसाई महायुती सरकारमध्ये मंत्री तसेच सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू म्हणूनही ते ओळखले जातात. त्यामुळं हातात सत्ता असल्यानं विकास कामं आणि जनसंपर्काच्या माध्यमातून त्यांनी मतदारसंघावर वचक निर्माण केलाय. या शंभूराजांच्या जमेच्या बाजू आहेत. दुसरीकडं त्यांचे विरोधक असलेल्या राष्ट्रवादीचे सत्यजित सिंह पाटणकर यांचाही दांडगा जनसंपर्क आणि तालुक्यावर वचक आहे. सत्यजित यांच्याकडे बाजार समिती, नगर परिषदेची सत्ता आहे. याशिवाय दूध संघ, महाविद्यालय यासह नव्यानं होत असलेला शुगर केन प्रकल्प या जमेच्या बाजू आहेत. तसेच या निवडणुकीत शरद पवार यांच्यासह शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसचीही ताकद त्यांना मिळणार आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभेतही त्यांनी शशिकांत शिंदे यांना मोठं मताधिक्य देत आपली ताकद दाखवून दिली होती. त्यामुळं पाटणकर यांचंही या निवडणुकीत पारडं जड वाटत आहे. बघूया येणाऱ्या विधानसभेला पाटण तालुक्यातून कोण आघाडी घेतंय. पण याबद्दल तुमचं मत काय आहे, जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा.